भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आज नागपूर जिल्ह्याच्या संपूर्ण मतदारांचे आणि नागरिकांचे मी आभार मानतो. नागपूर जिल्ह्याच्या जनतेने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सरकार, आपले मुख्यमंत्री देवेंद्रजींचं सरकार, डबल इंजिन सरकारवर विश्वास ठेवून प्रचंड बहुमताने आपल्याला तीनशे सतरा नगरसेवक, बावीस नगराध्यक्ष या ठिकाणी दिले. विकसित नागपूर जिल्हा करण्याकरता मतदान झालं. आपण देवेंद्रजी, महाराष्ट्राच्या विकासाचा जो आपण संकल्प केला, विकसित महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस, विकसित महाराष्ट्र दोन हजार पस्तीस, विकसित महाराष्ट्र दोन हजार अठ्ठेचाळीस, हे जे मॉडेल महाराष्ट्राला दिलं, असंच मॉडेल आम्ही नागपूरमध्ये तयार करण्याचा या ठिकाणी विश्वास जनतेला दिला. आम्ही जनतेला सांगितलं की दोन हजार एकोणतीसचं नागपूर कसं असेल, दोन हजार पस्तीसचं कसं असेल, दोन हजार सत्तेचाळीसचं कसं असेल, या आधारावर मतं मागितले. खरं तर फार मोठं यश या ठिकाणी मिळालं आहे आणि जनतेला माननीय देवेंद्रजीवर, माननीय नितीनजीवर विश्वास आहे की माननीय देवेंद्रजी, नितीनजी या जिल्ह्याला, या शहराला आंतरराष्ट्रीय शहर बनवतील, आपल्या जिल्ह्याच्या विकासाकरता प्रचंड मजबूती देतील, या विश्वासाने जनतेला त्या ठिकाणी मतदान केलं. दोन हजार चौदा ते एकोणीस हा काळ जनतेने आपला बघितला, मधला काळही जनतेने बघितला आणि आत्ताचा काळ आपण या ठिकाणी पालकमंत्री असताना, मधल्या काळात देवेंद्रजी पालकमंत्री होते, तेव्हा आपल्या सर्वांना ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी मजबूती दिली, पूर्ण विकास निधी डी पी सीचा माझ्या माध्यमातून या ठिकाणी जिल्ह्याच्या मजबूतीकरता दिला. आणि आता तर मला या गोष्टीचा अभिमान आहे, मी आता हेडवाईज सांगत नाही, पण यावर्षी नागपूर जिल्ह्याला देवेंद्रजींनी साडेसहा हजार कोटी रुपये या जिल्ह्याच्या विकासाकरता वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून दिले आहे. इरिगेशन, रस्ते, त्या ठिकाणी सर्वच योजनेमध्ये. आणि आता तर आपण या ठिकाणी जे डी पी सी आपल्याकडे आहे, यावर्षी महाराष्ट्रातल्या सर्वात चांगल्या पद्धतीचं अनुदान ते बाराशे पन्नास कोटी रुपयाची डी पी सी नागपूर जिल्ह्याची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आपल्याला दिली, त्यातनं आपल्या जिल्ह्याच्या विकासाचा आपण संकल्प करणार आहोत. मी जास्त वेळ घेणार नाही. मी खरं तर या ठिकाणी जनतेचे आभार मानताना भारतीय जनता पार्टीच्या आपल्या संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांचे, आपल्या सर्व पदाधिकाऱ्याचे मनापासून आभार मानतो. खरं तर आपल्या सर्वांच्या मेहनतीमुळे आज या ठिकाणी पक्षाला दिवस आले आहे. या ठिकाणी आपले डॉक्टर पोद्दारजी, सुधाकर कोळेजी, आपले सागर मेघेजी, आपले आशिष देशमुखजी, आपले चरण ठाकूरजी, दोन्ही अध्यक्ष आनंदराव आणि मनोहरराव आणि सर्वच कार्यकर्ते, आपला पूर्ण कोर ग्रुप, सर्वांचेच नाव आता मी या ठिकाणी घेऊ शकणार नाही. आपले कोठेकरजी, आपले संघटन मंत्री यांनी खूप प्रचंड आम्ही या ठिकाणी सर्वांनी मेहनत केली. अशोकराव मानकरजी आहेत. यावेळी देवेंद्रजी या जिल्ह्यातले आपले सर्व कोर ग्रुपचे जिल्ह्याचे नेते, तालुक्याचे नेते, म्हणजे एवढी एकसंघ भाजपा, कुणी कार्यकर्ता घरी बसला नव्हता. सर्व जुने नवीन कार्यकर्ते एकत्रितपणे काम करत होते, राबराब मेहनत करत होते, जीवाचं रान करत होते. या ठिकाणी रात्रंदिवस थंडीमध्ये फिरत होते. एक एक वाजता दोन दोन वाजेपर्यंत आमचा कोर ग्रुप बसत होता आणि यातनं मला दोन दोन वाजायचे तेव्हा दोन वाजता आमची बैठक व्हायची. खरं तर खूप मेहनत केली आहे. खरं तर आपल्यावर प्रचंड विश्वास या जनतेने केला आहे. आता जबाबदाऱ्या वाढल्या आहेत. तीनशे सतरा नगरसेवक आणि बावीस नगराध्यक्ष आणि विकसित नागपूर हा जो आपण संकल्प केला त्यामुळे जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत. निवडून आलेल्या सर्व नगरसेवकाच्या फार मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. नगराध्यक्ष म्हणून आपल्याला आपले शहर चांगले करायचे आहेत. सोबतच आम्ही ज्यांना तिकीट देऊ शकलो नाही त्यांची क्षमा मागणे या ठिकाणी आवश्यक आहे, कारण काही कार्यकर्त्यांना आम्ही तिकीट दिलं नाही, पण त्यांनी भारतीय जनता पार्टीचा आदेश मानून त्यांचे निव निव निवडणुकीचे उमेदवारी अर्ज परत घेतले, त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि खरं तर आजच्या निवडणुकीपासून पुन्हा आपल्याला दुसऱ्या विजयाकडे जायचं आहे. हा विजय पूर्ण विजय नाही आहे. आता आपल्याला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारी लागायचा आहे आणि नागपूर जिल्ह्यातल्या कमीत कमी दोन अडीचशे पदाधिकाऱ्यांनी महा नागपूर महानगरपालिकेच्या तयारीकरता आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. एवढंच नाही तर नागपूर जिल्हा परिषदच्या निवडणुकीचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी आता तयारी करायची आहे. आणि देवेंद्रजी, मी आपल्याला विश्वास देतो, जसं नागपूर नगरपालिकेमध्ये आम्ही या ठिकाणी उच्चांक गाठला आहे तो तसाच उच्चांक नागपूर जिल्हा परिषदचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच होईल, महायुतीचा होईल. आणि आम्ही दोन तृतीयांश बहुमताने नागपूर जिल्हा परिषद निवडून आणू, एक्कावन्न टक्के मतं घेऊन निवडून आणू. आणि जसं आता आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित करताय तसंच जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी बोलवाल आणि आमचा सर्वांचं अभिनंदन आपण कराल, कारण आम्ही तशी तयारी केली आहे, आम्ही या ठिकाणी तयारी लागलेलो आहे. खरं तर मी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगतो की आपल्याला आता सर्वांना मिळून पुढच्या काळामध्ये नागपूर जिल्ह्याच्या विकासाकरता काम करायचं आहे. व्यासपीठावरचे नेते, खाली उभे असलेले सर्व नेते, आपण सर्व नेते या ठिकाणी बसलेले प्रमुख जबाबदार पदाधिकारी आहोत, कार्यकर्ते आहोत, आपल्या सर्वांना मिळून आता जो जिल्ह्याचा विकासाचा संकल्प आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विजयाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी देवेंद्रजी आम्ही प्रयत्न केला काटोल जिंकण्याचा, पण त्या ठिकाणी थोडा आम्ही कमी राहिलो. आपले नगरसेवक निवडून आले. मोहप्यामध्ये काही साठ अडुसष्ट मतांनीच आम्ही या ठिकाणी अठ्ठावन्न मतांनी आम्ही पराभव झाला. दहा नगरसेवक आले पण तिथे थोडा पराभव झाला. आम्ही रामटेकमध्ये आणि पारशिवनीमध्ये तर या ठिकाणी चर्चा करूनच लढलो आहे, त्यामुळं काही प्रश्न नाही. आणि त्यामुळं निश्चितपणे एक मोठं यश या ठिकाणी मिळालं आहे. मला विश्वास आहे की आपण आज आमच्या नागपूर जिल्ह्याकरता, आपल्या नागपूर जिल्ह्याकरता या जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून जास्तीत जास्त विकसित जिल्हा करण्याकरता प्रचंड मदत आम्हाला कराल एवढी आशा अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.
ज्यांच्या नेतृत्वामध्ये जिल्ह्यामध्ये आपण अतिशय चांगला विजय संपादित केला ते आपले जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी, आपले बिनीचे शिलेदार असलेले सन्माननीय आमदार आशिष देशमुखजी, समीर मेघेजी, चरणसिंग ठाकूरजी, आपले दोन्ही अध्यक्ष या ठिकाणी आनंदराव राऊत आणि मनोहर भाऊ, त्याचप्रमाणे माननीय डॉक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्व माजी आमदार आणि उपस्थित सर्व नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेवक, आपले सर्व पदाधिकारी, या निवडणुकीमध्ये निवडणूक प्रमुख असलेले अरविंदजी गजभिये आणि प्रदेशाकडनं ज्यांना जबाबदारी दिली होती ते प्रवीणजी दटके आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, पहिल्यांदा तर मी नागपूर जिल्हा भारतीय जनता पक्षाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये एक अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय मिळवला आणि सत्तावीस पैकी बावीस नगरपालिका भाजपच्या झेंड्याखाली आपण जिंकलो. आणि एकूणच आपण जर विचार केला तर जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आपल्या महायुतीच्या चोवीस नगरपालिका त्या ठिकाणी निवडून आल्या आहेत आणि दोन नगरपालिका आपण कमी मतांनी हरलो, पण मला असं वाटतं की अतिशय उत्तम अशा प्रकारचा निकाल हा आपल्याला मिळाला आहे. आणि म्हणून नागपूर जिल्ह्याच्या सर्व नगरपालिका क्षेत्रातील मतदार भगिनी आणि बंधूंचं मी त्यांचे मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी हा विश्वास भारतीय जनता पक्षावर दाखवला. कालच्या निकालाने एक गोष्ट अतिशय स्पष्ट केली आहे की महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा पक्ष हा भारतीय जनता पक्षच आहे.
आणि काल एकूणच आपली जी महायुती आहे त्या महायुतीला एकूण जे काही निवडणुका झाल्या त्यापैकी पंच्याहत्तर टक्के नगराध्यक्ष हे आपल्या महायुतीचे निवडून आलेले आहेत. आणि आपण जर विचार केला तर जी महाविकास आघाडी होती त्यांचे एकूण सगळे मिळून पन्नासच्या जवळपास फक्त नगराध्यक्ष आले आहेत आणि आपले दोनशे दहा नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. त्यामुळे एक प्रकारे आपण या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पूर्णपणे सफाया केलेला आहे हे देखील या ठिकाणी स्पष्ट होत आहे. भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर पुन्हा एकदा सर्वात जास्त स्ट्राईक रेट आपला आहे. आपण नगराध्यक्ष पदाकरता जेवढ्या निवडणुका लढलो त्यापैकी पासष्ट टक्के आपले नगराध्यक्ष निवडून आले आहेत, हा देखील एक रेकॉर्ड आहे. दुसरं, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भाजपने एक अजून नवीन रेकॉर्ड तयार केलेला आहे, तो म्हणजे नगरसेवक निवडून आणण्याचा. मागच्या निवडणुकीमध्ये भाजपचे दोन हजार सतरा साली आपणच एक नंबर पक्ष होतो, पण आपले पंधराशे नगरसेवक निवडून आले होते. यावेळी जवळपास तीन हजाराच्या वर नगरसेवक, दुपटीपेक्षा जास्त नगरसेवक हे भाजपचे निवडून आले आहेत. आणि सहा पक्ष, इतक्या आघाड्या, इतके अपक्ष असं सगळं असताना एकूण नगरसेवकांच्या अठ्ठेचाळीस टक्के एकट्या भाजपचे नगरसेवक महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आहेत. गेल्या तीस वर्षाचा मी स्टॅटिस्टिक्स पाहत होतो तर त्यात हा रेकॉर्ड आहे. एवढे नगरसेवक नगरपालिकेच्या निवडणुकीत कुठल्याच एका पक्षाचे आलेले नाही. त्यामुळे एक प्रकारे महाराष्ट्रातल्या नगरपालिका क्षेत्रातील नागरिकांनी आपल्या सरकारवर विश्वास दाखवलेला आहे, आपल्या कामाला एक प्रकारची पावती दिलेली आहे आणि विशेषतः देशामध्ये आपले नेते माननीय नरेंद्र मोदीजी यांनी विश्वास आणि विकास याचं जे राजकारण तयार केलेलं आहे त्याला प्रतिसाद हा प्रत्येक निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मिळतो आहे. आणि तोच नागपूर जिल्हा असेल किंवा उर्वरित महाराष्ट्र असेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला.
साधारणपणे अठरा एकोणीस तर नगरपालिका अशा आहेत की ज्या ठिकाणी बहुमत पूर्ण आपला आलाय, पण काही ना काही कारणाने अध्यक्ष आपले येऊ शकलेले नाहीत. आणि म्हणूनच मी असं म्हणेन की एक प्रचंड मोठं मॅन्डेट हे भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीच्या माध्यमातून मिळालं आहे. आपल्या एन डी एला किंवा महायुतीला एक मोठं मॅन्डेट मिळालेलं आहे. आज आपण नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर ज्या प्रकारे अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय आपला झालेला आहे, मला असं वाटतं की हा नागपूर जिल्ह्याच्या इतिहासातही एक प्रकारे अनेक विरोधकांचे किल्ले हे पूर्णपणे उद्ध्वस्तच झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जवळजवळ सगळ्या मोठ्या ज्या नगरपालिका आहे, एक काटोलचा अपवाद सोडला तर सगळ्या मोठ्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं निवडून आलेलो आहोत. सावनेर सारखी नगरपालिका आहे की ज्या ठिकाणी congress मुक्त अशा प्रकारची ती नगरपालिका आपण तयार केलेली आहे. आणि अशाच वेगवेगळ्या ज्या काही लोक ज्याच्यावर अधिकार सांगत होते असे जेवढे वेगवेगळे विरोधी पक्षाचे नेते आहेत, या सगळ्या नेत्यांच्या त्या त्या बालेकिल्ल्यांना आपल्या या सगळ्या नेत्यांनी एक प्रकारे उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामध्ये माझ्या समोर बसलेले जे लोक आहेत, आमचे नगरसेवक, नगराध्यक्ष आणि आपले सगळे कार्यकर्ते, यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे. आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे कालपासनं मी खूप अभिनंदन स्वीकारलेलं आहे, पण या अभिनंदनाचा खरा वाटेकरी मी नाही किंवा त्याचा खरा मानकरी मी नाही. वाटेकरी नक्की आहे, पण त्याचे खरे मानकरी तुम्ही आहात. तुमच्यामुळे हे सगळं अभिनंदन, या मंचावर बसलेल्या सगळ्या नेत्यांमुळे हे अभिनंदन या ठिकाणी मला स्वीकारायला मिळत आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. हा, कामठी स्थापनेपासनं या ठिकाणी पहिल्यांदा आपण निवडून आलो आणि तो देखील मला असं वाटतं की एक रेकॉर्ड कामठीने केलेला आहे. आणि विशेषतः आपल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर बावनकुळे साहेबांनी चंग बांधला होता की आता विधानसभेचा जरा जो काही वचपा आहे, बदला नाही म्हणत मी, पण वचपा हा नगरपालिकेत काढायचा, तर तो निघालेला आपल्याला पाहायला मिळतो कामठीमध्ये. आणि एक ऐतिहासिक विजय हा कामठीने दिलेला आहे. आमच्या वाडीने पण ऐतिहासिक विजय दिलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मोठ्या फरकाने आपली सीट जी आहे दहा हजारच्या वर ही त्या ठिकाणी निवडून आलेली आहे. उमरेड सारखी आपली जी काही नगरपालिका आहे तिथे प्रचंड मताने आपण राम रामटेक जिल्हा जो आहे तो जिल्हा हा congress मुक्त झालेला आहे आणि भिवापूर नगरपालिकाही पहिल्यांदाच आपली भाजपची निवडून आलेली आहे. आता तुम्ही इतके रेकॉर्ड केले आहेत की प्रत्येक रेकॉर्ड जर सांगायला लागलो तर माझा गोंदिया कॅन्सल करावा लागेल. आता मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो, बावनकुळे साहेब असतील, मी असेल, आपले आमदार असतील, आपले नेते मंडळी असतील, यांच्या नेतृत्वामध्ये ही जी सत्तावीस शहर आहेत, भले आपले महायुतीचे चोवीस असतील, तीन आपले निवडून आले नसतील, पण सत्तावीस शहरं जी आहेत या सत्तावीस शहरांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा विकास करायची जबाबदारी ही आम्ही घेतलेली आहे. आणि त्यात आपले जे बावीस शहर आहेत ते बावीस शहरं मॉडेल शहरं कसे आपल्याला तयार करता येतील हा प्रयत्न आपण करू. इतरही शहरांमध्ये आपण चांगलं काम करू. आणि विशेषतः जे आपल्या प्रधानमंत्र्यांचा संदेश आहे की नागरी जीवन हे चांगलं असलं पाहिजे, त्याच्यामध्ये गुणात्मक परिवर्तन झालं पाहिजे, तशा प्रकारचं परिवर्तन आपण घडवू. तुम्ही एक चांगली सुरुवात केलेली आहे. आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे हीच सुरुवात जी आहे ती आता महानगरपालिकेमध्येही आपण त्याचं प्रतिबिंब उमटवू. महानगरपालिका जिंकू, मग त्यानंतर जिल्हा परिषद आहे त्या जिंकू. सगळीकडे हा विजयाचा आपला रथ निश्चितपणे चालू राहील. पण एक गोष्ट निश्चित आहे की कुठल्याही विजयाने आपण त्या ठिकाणी मातणार नाही, माजणार नाही, हा मात्र एक आपला संकल्प आहे. विजय हा आपल्या कामाची पावती आपण समजायची आणि अधिक चांगलं काम कसं करता येईल, अधिक लोकाभिमुख कसं होता येईल, लोकांना अधिक सोयीसुविधा कशा देता येतील या दृष्टीने आपल्याला येत्या काळामध्ये प्रयत्न करायचा आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. नागपूर जिल्ह्याने जी आमची मान उंच केली त्याबद्दल सगळ्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे, आमदारांचे, पालकमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो, माजी आमदारांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देऊन माझं बोलणं संपवतो. खूप खूप धन्यवाद.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.